नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य वेतन त्रुटी निवारण समितीने आपला अहवाल राज्य सरकारला सादर केला असून सदर अहवालास राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील विभागनिहाय पदाचे नाव, सुधारित वेतन श्रेणीबाबतची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. राज्य वेतन श्रेणी अहवालामध्ये राज्यातील विविध न्यायालयामध्ये सुरू असलेल्या याचिकावर खुल्लर समितीने सुधारित वेतन श्रेणी दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्याची शिफारस राज्य सरकारकडे केली आहे. या सुधारित वेतन श्रेणीमुळे राज्यातील विविध विभागातील तब्बल तीनशे सदोतीस पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी अमान्य केली आहे. सदरची सुधारित वेतन श्रेणी ही सातव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात येत असल्याने दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून काल काल्पनिकरित्या लागू करण्यात येणार आहे. सदर शिफारशी राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून मंजुरी मिळाल्याने आता नमूद कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे. सदर समितीच्या अहवालानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी त्याचबरोबर आश्वासित प्रगती योजना यामध्ये सुधारित वेतन लागू करण्यात आलेले आहे. या समितीमार्फत राज्यातील विविध विभागातील तब्बल चारशे बेचाळीस पदाचे प्रस्ताव तपासले असून यापैकी काही पदाचे प्रस्ताव अद्याप बाकी आहेत. तर यापैकी वेतन त्रुटी असणाऱ्या काही पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. यामध्ये लिपिक संवर्गातील पदोन्नतीच्या साकड्या उपलब्ध नसलेल्या ठिकाणी उच्च पदावर वेतन श्रेणी लागू करण्याच्या शिफारसी यामध्ये करण्यात आलेली आहे. चारशे बेचाळीस पदाच्या प्रस्तावापैकी जोडपत्र एकनुसार सहा एकाहत्तर पदांना सुधारित वेतन श्रेणी, जोडपत्र दोननुसार चौतीस पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. उर्वरित पदाचे प्रस्ताव सदर खुल्लर समितीने फेटाळले आहे. त्यामुळे उर्वरित पदांना खुल्लर समितीकडून न्याय मिळाला नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.